आज आपण करणार आहोत मुटकुळ्याची हुसळ. चला मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. एक बटाटा बारीक चिरलेला, 2 टमाटर, आपण कमी जास्त टमाटर करू शकतो, एक कांदा बारीक चिरलेला, 1 चम्मच लसूण बारीक चिरून घेतलेला आणि आवडीप्रमाणे अद्रक म्हणजे आलं ते मी बारीक किसून घेतलेलं आहे. साधारण 2 वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे मी. त्यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडं तेल. आता आपण हे पाणी टाकून घट्ट कडक मळून झालेले आहे, पाहू शकता. आता आपण मुटकुळे तयार करूया. या पद्धतीत मुटकुळे बनवूया. मुटकुळे एकामेकावर चिपकू नये म्हणून थोडे पीठ टाकूया. पुन्हा बाकीचे करूया. मुटकुळे तयार झालेले आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तेल तापले, त्यात थोडे मोहरी, थोडे जिरे, बारीक चिरलेलं किसलेलं आलं, बारीक चिरलेलं लसूण आणि बारीक चिरलेला कांदा हे परतून घेऊया. परतून झालेला आहे. त्यात चिरलेला बटाटा, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला, 2 टमाटे मी प्युरी करून घेतली. आता हे आपण यात टाकूया. हे मिक्स करूया. गॅस जोरात करून हे पूर्ण मिक्स करूया. हुसळ निसून स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि त्यात थोडे शेंगदाणे टाकले. आता हे आपण यात टाकूया आणि हे मिक्स करू. त्यात 1 ग्लास पाणी टाकूया. थोडे मीठ, मी थोडेच टाकते कारण आपल्याला पुन्हा मीठ टाकायचे आहे. आता हे उकळले की आपण त्यात हे मुटकुळे टाकूया. उकळी बारीक करूया. एक एक मुटकुळे आपण त्यात टाकूया. गॅस जोरात करूया आणि पटापट सर्व मुटकुळे त्यात टाकूया. एक एक टाकूया. सर्व मुटकुळे टाकलेले आहेत. थोडे हलवून देऊया.
खालवर करूया ते चांगले. उकळी सुटली आहे. आता आपण झाकण लावून 2 शिट्ट्या घेऊया.
2 शिट्ट्या झाल्या. आता
हे मिक्स करूया आणि गॅस ऑन करूया. हे सर्व मिक्स करूया आधी. मी साधारण अर्धा ग्लास पाणी टाकले अजून. आता थोडे मीठ आधी आपण टाकले होते, त्यामुळे आता आपण थोडेसेच टाकले. आता हे 3 ते 4 मिनटं चांगले उकळू द्यावे, शिजू द्यावे. अधूनमधून ते हलवत राहावे, खाली लागणार नाही, डागणार नाही याची काळजी घ्यावी. आवाज मस्त येतोय.
मुटकुळ्याची हुसळ तयार.
उसळ तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतात किंवा अशीही खाऊ शकता. उसळ एकदा तरी करून पहा, खूप छान आणि स्वादिष्ट लागते.
मुटकुळ्याची हुसळ.